मुंबई गोवा महामार्ग हा गेल्या अनेक दशकांपासून चर्चेचा विषय ठरत आलाय आणि या महामार्गाचं काम सुरू होऊन जवळपास 2 दशकं झाली तरी मात्र तो पूर्ण झालेला नाहीये. सरकार आणि प्रशासनाकडून वेळोवेळी आश्वासनं दिली गेली, मात्र प्रत्यक्षात अजून या रस्त्याची अवस्था बिकटच राहिलेली आहे. विशेषतः गणेशोत्सवाच्या काळामध्ये हा प्रश्न अधिक गंभीर होतो, कारण हजारो चाकरमानी मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामधून आपल्या गावी म्हणजे कोकणामध्ये जात असतात. रेल्वे तिकीट मिळवणं कठीण असल्यानं अनेकांना बस, खाजगी वाहनं किंवा कारनं प्रवास करावा लागतो. पण त्यांचा हा प्रवास सुखकर न ठरता खड्ड्यांनी आणि अपूर्ण रस्त्यांमुळे अधिकच त्रासदायक ठरू लागलाय. याविषयी देखील अधिक जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस बोरगरे आणि आपण पाहताय PrahaarNews Live. यावर्षी देखील हीच परिस्थिती पाहायला मिळतेय. लोकप्रिय मराठी अभिनेते Vaibhav Mangle यांनी आपल्या अनुभवामधून या महामार्गावरील स्थिती किती बिकट आहे हे सोशल मीडियावरती व्यक्त केलं. त्यांनी म्हटलंय की गेली 17 वर्ष आपण हा रस्ता चांगला होईल अशी वाट पाहतोय, मात्र काही प्रमाणामध्ये काम झालं असलं तरी मात्र अजूनही माणगाव, चिपळूण आणि संगमेश्वर या भागांमध्ये रस्त्याची अवस्था अतिशय भीषण आहे, बिकट आहे. माणगाव आणि संगमेश्वर येथे तर इतकी दयनीय अवस्था आहे की हा रस्ता खरोखर पूर्ण होईल की नाही याबद्दलही शंका निर्माण होते. आजूबाजूला घनदाट वस्ती असून त्यातून रस्त्याचं काम कसं पूर्ण होणार हे सांगणं देखील कठीण आहे. बाकी काही भागांमध्ये रस्त्याच्या तुलनेनं नीट झालेलं आहे, पण ह्या ठराविक टप्प्यांमुळे संपूर्ण प्रवास हा धोकादायक बनलाय. मांगले यांनी फक्त रस्त्याची अवस्था सांगून थांबले नाहीत, तर त्यांनी कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांना खास सल्लाही दिलाय. त्यांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करताना म्हटलं की गाडी चालवताना घाई गडबड करू नका, विरुद्ध दिशेने गाड्या चालवू नका आणि चुकीच्या पद्धतीनं ओव्हरटेक करू नका, कारण त्यानं वाहतूक अधिकच गुंतागुंतीची होते. प्रवास सावकाश करा आणि स्वतःच्या आणि सोबतच इतरांच्या सुरक्षेला प्राधान्य द्या. आपल्या पोस्ट सोबत त्यांनी कोकण हे गाणं जोडून या प्रवासासंदर्भातील असलेले भावनिक नातंही अधोरेखित केलंय. मुंबई गोवा महामार्गाचं काम अपूर्ण असल्यानं दरवर्षी हीच कहाणी घडताना पाहायला मिळते. प्रवाशांचा प्रवास हा खड्ड्यांमुळे खडतर होतो आणि वाहतुकीमध्ये देखील गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतो. अपघातांची शक्यता वाढते. अनेक चाकरमानी आपल्या गावी पोहोचण्यासाठी कष्ट सहन करतात, पण ह्या सगळ्यात त्यांचा उत्साह आणि आनंद कमी होतो. गणेशोत्सव हा कोकणवासियांसाठी केवळ धार्मिक उत्सव नसून आपल्या मूळ गावी परतण्याचा आणि कुटुंबासोबत वेळ घालवण्याचा सोहळा असतो. पण अशा भावनिक प्रवासामध्ये जेव्हा खड्डे, अपूर्ण रस्ता आणि धोके आडवे येतात, तेव्हा आनंदाऐवजी त्रास आणि भीती याची छाया पडते. Vaibhav Mangle यांनी केलेली पोस्ट ही केवळ एका अभिनेत्याची प्रतिक्रिया नाही, तर हजारो कोकणवासियांच्या मनातील भावना आहे. हा महामार्ग पूर्णत्वाला जाईल का हा प्रश्न दरवर्षी विचारला जातो आणि उत्तर मात्र अजूनही मिळत नाही. शासनाने, प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन या महामार्गाचं काम पूर्ण करणं ही काळाची गरज बनली आहे. कारण कोकणवासीय आणि प्रवाशांचा त्रास हा जितक्या लवकर संपेल तितकं त्यांच्या गणेशोत्सवाचं आनंदमय वातावरण खऱ्या अर्थानं पाहायला मिळणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.